अरे वा, चम्मक चल्लो, कुठे आहे बावरा?
काय कुठं काय घरी गेलते तुमच्या?
मग
तुम्ही घरी नव्हते, होते पण ती काय दशीन बसलेली होती ना दारातच.
होती होय.
आणि मग
तर तू तरी कुठं सापडते रे टायमाला? इकडे बघ तिकडे बघ, तू आपली आईच कुठेतरी बसली.
हा मग कुठतरी बसावंच लागतं.
हा काय का किती दिवस झाले गाठ नाही, भेट नाही, काय तुझं?
हा मग आव आ काय काय करू, इथं गाठ भेट करायला इथं तुम गाव कसं आहे तुम्हाला माहित नाही का? शान आहे का एवढं?
अरे पण रानात येत जर मी रानात मरतो तिथंच.
आता आलते तर तुमची काय दशीन तिथंच बसलेली दारातच.
ते आता काय सांगायचे, ते काय बाया काय शानी वेळ आक
आणि ती कधी रानात असती, मग तुमच्यापाशी कसं यायचं मी?
डोकवायचं ना, नाही तर बारकल्या पोराला विचारत जायचं.
ते बी आहे.
मग
बरं मला पैसे लागत होते जरा, द्या की तेवढे.
तुला नुसतं पैसे लागले की तसं फोन करून मग नाही येणार म्हणलं ना, हाय बो निवांत ये तिकडं. पैसे लागले की मात्र तर पाकलीच.
हा मग थोडेफार पैसे द्या, पाच पंचवीस पाच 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 हजार द्या पाच.
किती किती पैसे राहणार दिसेल ना तू आणलं पाहिजे पाच हजार, गाव सोडून जाशील पाच हजार दिले हो तुला.
हा मग काय देता का शंभर रुपये
मग शंभर नाही पण हजार दोन हजार मागायचे का पाच हजार
लागतेत मला.
मला तेव्हा लागेल एकटाच यास. हम्म
हा एक
धरती नाही हजार, चल काय
द्या की दोन हजार अजून, काय एवढं चिंगूसपणा माणसाचा.
उसकडा आणि ते पैसे पैसे पैशाला जितलं.
हा
आहाहाहा. बाई पैसे लय मजा चालली तुमची तर.
तर तुम्ही काय वाचताव जास्त का माझ्या?
आहाहाहा.
पैसे न काय काय
बरं मी जाऊ का?
बंडलच होता,
मी जाऊ का?
तुझा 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 तुझा
एवढाच बंडल होता, बंडल होता एवढा.
पाहिलं
काय लागा तुम्ही माणसं जरासे बसावा बोलावा तर लगेच टपकली तिकडे, जरा थांबता आलं नाही बाजूला.
हा
हम्म
मग हे हे धंदे करतो काय असं
म्हणजे आम्ही लांबून बघायचो होतो काय,
नाही पण गडीभर तिकडे झक मारली अशी तर काही यायचं नेट होतं का?
इकडे?
दोन शब्द जरासं आलत गुडी गुडीत माणूस बोलत बसत तर
पण पैसे देताना आम्ही एवढा बंडल पाहिला नाही, एवढाच बंडल.
अरे या- याला यालाच म्हणायचं उशिरा निघून टायमाला पावाच न.
आता काय डोक्यात काय तुमच्या? नाही नाही डोक्यात काय तुमच्या?
त्याला डोकं लागत. बरं डोक्यात काय असायचंय आता तुला कळत नाही का काय डोक्यात आहे आमच्या?
अरे तुम्ही काय झक मारता का आमची?
आता आम्हाला आम्हाला काय पाहिजे चांगलं माहिती ना तुम्हाला.
तुमच्या पाया पडतो ती बायाला काही तशी नाही, घरी काही सांगू नका, नाही ते ना मला आहे ना माझ्या भाकरी बंद करता राहण्यातच जावं लागेल बिचारा घेऊन.
ए बरं तू एक काम कर, तिकडं काय जाणार नाही आम्ही घरी.
आमचा
घरी काय करायचं आम्हाला, आमचं बघ.
आमचा बंदोबस्त करायचा
लागला काय ना हात खाजवायला?
अरे लय खायचं तो अशा टायमाला हात दे दे बा पाटकुनी वर पाटकुनी.
नाही नाही, घासा कोरडा पडलाय.
कायला काय यार तुम्ही.
ए यार काय चाललंय रे?
ओ
अहो
तू सध्या धरत नाही, काय गडबड चालली रे?
अरे
बरं नाही गेलो तो नाही भेटले जोडीदार आता म्हणलं करतो खर्च.
आपण माया बांधायला इकडं काय काशीत घालतो तू?
यांच्या ऊसात तुमचं काय भरण्याचं काम?
ना ना काय काम होत यांचं इथं?
काय झालंय काय
अय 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 अय
पैसे बायाला पैसे
बोला.
अरे तू गपणार
अरे काय
अरे
काय?
संजय, तुला अक्कल पाहिजे येड्या. ती घरची कसली माहित नाही गापी ना तुला जीवच.
अहो ना ना वाटतं का नाही माणसाला जरा रोजचीच बघ, घरचीच भाकर रोजच खाताय ना माणूस.
तुला वाटतं का सोपं आहे काय?
ना ना
हो का आता यो
मी जाऊ का ऊसात?
ना ना माझ्या पोटात काय राव ना आता.
ऊसात काय तिकडं काय ते ठेवलेत का काय?
नाही ना, मग आता तुझा यो म्हणतो
मला आता मग तुम्ही बिला काय काय आता नानाला सांगायची गरज, नाना सारा गावचा मुंजा गावभर करीन.
ना ना पोटातच राह ना माया.
कोण होतं
ती गाव
ए, हो, नाना आता त्या हाय आपलं शेत.
मेडिकल वाले.
आईला काय ना ना तुम्हाला बी अंदाज आहे.
तरी मी म्हणतो या त्या मेडिकलच्या पहाराव मग गोंगतोय दररोज तिथं बसला असतो. मोबाईल बघायचं बरं का, पुढं बघतो मोबाईल बघायचं पुढं बघतो.
आयला तुम्ही रे काय.
तेच माझ्या बायको काय म्हणे माहिती का, ह्यो तुमचा जोडीदार ह्यो संजय मी दररोज बघत ह्या पाराव करतो काय, नाही माहित नाही माझं काहीतरी टाइमपास चालू असेल त्याचा.
हा हा
आता आपण काय विचार करावा याचा?
तुम्हाला वाटलं असं आणि असं मेडिकल मधून गोळ्या औषध.
नाही नाही, पण मला शंका काय झाली, तू मला का बाई म्हणलं म्हणलं तीच ये दररोज तेच मारले.
नाही नाही, आपली काय धुतलेली काय
होय
आम अरे पण आमचा विषय वेगळा आहे.
तिकडे जातात ते ते शांताबाई
आम्ही असं तो समोरासमोर आम्हाला धरलंय कोणी
किती होईल तुम
नाही
नाही हो, अजून नाही आपण
ब
अजून तर नाही.
ऐकलं
धरी ना
आता तर शांताबाई आतमध्ये ना गवत घेते, मग आता ओझं
हा
बघितलं का कुठं चाललं माहिती ना माणूस?
उचलून द्यायचं. आता आपलं काम आहे, त्याला काय इलाज आहे?
अहो ती वज उचलून द्यायला चाललंय.
पण आता माझ्या काय ना ना पोटात राहणार मला सांगावं लागेल पटकेशी कुणाला तरी
वज उचलो मी बाय घेऊन मी बाय घेऊन चाललो होतो डोक्यावर.
ए बाबा माव काय नाही त्यांना दे थोडं.
गावात सांगावं लागेल सगळं. मी चा मी ना
थांबा थांबा तुम्हाला आहे ना हो
नाही मला नको,
माझ्या पोटातच राहीना आता.
खर्च करतो थोडा बाहेर तुम्ही त्या
मला नको
हा मग एक काम
नानाचं ना काय बाबा नो धरा दापात
हा नाही तर ना मग माझ्या पोटात असं ही होत कोणी सांगन कुणाला पटक्यास.
देतो देतो
बंडल आहे ना ना
एवढाच दिलाय ना ना एवढाच.
काय ते घाला बी पाचशे पाचशे धरा आणि मेहरबानी करा
बरे नाही नको, एकत्र येऊन
माझे पाचशे मायाकडे बाबा
बा
घेऊन उसात
मग एकत्र आण ना, एक वाट्याच
इथं
या पटक्यास.
आण ना.
आणायचं होय
हा या पटक्यास मारून
आणि मेहरबानी करा पिऊन परत माझ्या घराकडे नका फिरू हा, इकडे कुठतरी जा.
नाही आपले बापाने असं नाही शिकवलं
तसलं तसं नाही मग ना मग
हा
असले कुठे धंदे.
जिंदगीत असलं धंदा नाही करीत आम्ही,
पोटातच राहणार.
उलट हे पंधराशे उडले
एवढी मेहरबानी.
अजिबात नाही.
त्याला फोन लावा आपण, तुम्ही या जाऊन
हा
अजून हजार पाचशे देतो भाऊ पण
हा आम्ही घेऊन येतो दोघं.
ना ना तुम्ही
घोटाळा नका करू.
ऊसातच.
ती वज उचलून द्या,
हा या ना
गावठी आणू का
आम्ही दोघं घेऊन येतो. नाही नाही चांगलं
का हो तुम्ही जाता वज उचलून द्यायला?
इंग्लिश आणायची?
नको नको आम्हाला नको ती वज, आपलं नाना उचली.
आता माझं उचललं एकदा वज एकदा नानाचा उचला.
ना ना हे पटक्यास नाही घ्या ना.
चला
चला पटकन आपलं.
मेहरबानी करा. काय चहा लावा नो काय उलसक माणसाने इकडे तिकडे हे करावं तर ही ना पिसळ मागच कायमची तुकड्यावर पडावं लागल बाया तसली.
काय बाई, गड्यांना झाडून घ्यायला लावलं, झाड कट करायला लावली, झाड सुद्धा कट केली नाहीत, काही नाही काही नाही. अख्खा बाग खराब झालाय मरणामध्ये, कसलं घाणवाणी केलंय, किती कचरा झालाय बाई याच्यात.
तुका ए
थकले बाई मी तर.
ए अरे
ए बाई बाबा कोण आले?
कसली आज पेलो रे आपण.
आज इंग्लिश
हा मोकर नाही, इंग्लिश इंग्लिश आपल्याला टाइम. गप तू तिथे गेल्याशिवाय काय बोलायचं नाही. ए वहिनी काय चाललंय?
काय करतात माहित आहे
हा
बरंय बरंय.
लयच हाय फाय एवढे दिसायला लागले आज तुम्ही दोघं.
हाय फाय बेवडे म्हणजे
नाही, इंग्लिश तुला इंग्लिश दिसते असं काय नाही, अजिबात नाही असं काय.
इंग्लिश हा तुमच्याकडे बघून दिसतंय इंग्लिश पेल्या का तुम्ही.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही काय नाही मला काय नाही वाटत. तुम्ही आले काय साठी ते सांगा.
आम्ही काय भिकारी बेवडेत का?
नाही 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 नाही, नाही.
भिकाऱ्यांकडे मोबाईल आहेत.
स्टँडर्ड बेवडे, स्टँडर्ड
स्टँडर्ड हा.
ए त्यांना सांग रे, हिडीओ बनवता येते का तुला?
स्टँडर्ड.
आ?
इकडचा हिडीओ तिकडे करता येतो का तुला?
नाही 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 येत नाही येत.
अजिबात
यांच्याकडून हजार रुपये घे,
कशाला
नाही नाही, आपण हा व्हिडिओ काढला नाही करणार, पण पण त्यांना सांगावं लागणार थोडं.
हजार रुपये. अरे वहिनी इथं काय करता तुम्ही?
त्या संजय कुठे तो
काय करता बाई? घरातले काम बाईला करावं लागत आहेत का दुसरं कोणी येणार आहे करायला?
अरे ते
गाड्यांनी झाड कट त्यांना छाटायला लावले होते, छाटले नाही.
अहो,
मालक कुठे गेला? मालक
अहो, संजय कुठे आहे?
ते काय गेलं रानात?
संजय रानात काय करतोय?
रानात
कोणाच्या रानात गेलाय?
कोणाच्या रानात गेले?
काय करतो? रानात रान
हं?
आम्हाला रान कमी आहे का ता कोणाच्या रानात जात्यान?
लोकांच्या उसाला पाणी द्यायला गेला काय?
लोकांच्या उशाला काय पाणी देतात?
हं?
आमचंच कमी आहे का ता त्यांना दुसऱ्याची इथं जायची गरज पडन.
तुमचं कमी आहे.
तुम्हाला चढली बिडली का काय जास्त पड.
तुम्ही वहिनी तुम्हाला मी सांगतो, अहो त्यो इथं घरी काय सांगतो, उसाला पाणी देतो, गावात जातो, ही काम करतो, ती करतो, अजिबात नाही.
हो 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 भाऊजी
एवढाच गुंड होता, एवढा गुंड.
त्याला पैसे देता तुम्ही घरून?
मुद्द्यावर या मुद्द्यावर या मुद्द्यावर या.
अहो ते रानात जातोय ना, एक बायाला पैसे देत होता एवढे
बाईकडं पैसे
बायाला
बायाला.
एवढं.
दारू जरा जास्त झाली काय तुम्हाला बघायला?
आता रजत झाले काय?
काय बोलता राव तुम्ही? खरं बोलाय गेलं तरी तुम्ही खरं मानित नाही.
इंग्लिश पेले म्हणता पण मला वाटतं देशी पेलेत काय दोघ जण.
अरे देशी पेत नाही, देशी पेत नाही.
अहो एका रस्त्यानं पैसे बी तुमचेच.
दारू तुमच्याकडे आहे.
इंग्लिश पेलो आम्ही, इंग्लिश.
पैसे दिले समजा आम्हाला दारू प्यायला.
तुम्हाला वाटत नाही का आम्ही इंग्लिश पेलो म्हणून?
हे पण आपलं सांगितलं सांगायचं नाही, चुप, अजिबात नाही सांगायचं.
नाही वाटत मला देशी पेल्या.
खरं नको बोलायचं, खरं बोलणार बोलणार मी.
हा, खरं बोलायचं, पण ते मा पोटात उतरत नाही, पोटात उतरत नाही.
अहो तो वहिनी
ती मेडिकल वाली पाहिजे ना का, मेडिकल वाली, हा एवढाच बंडल, एवढा
हा हा हा
पैसे दिले आमचे टाकता.
हा
एवढा.
हा ए
हा
तुम्ही दोघं ना.
अजून सांगू काय म्हणलं आपल्याला?
सांगू नका कोणाला, घरी सांगू नका.
म्हणला घरी सांगायचं नाही, ही पाचशे घे.
मला पाचशे, त्याला पाचशे, तो पाचशे.
अहो भाऊजी, अहो तुम्हाला त्यांनी दारून पैसे दिले म्हणून तुम्ही तशी बोलायला लागले त्यांच्याविषयी.
असं
असं अरे शी करा म्हणलं मग शूटिंग करा मग शूटिंग
नेमकं झालंय काय?
शूटिंग नको, मग हाणीन तो आपल्याला.
शूटिंग?
ना, लांबून लपून शूटिंग करायचं.
ही खरंय.
ही खरंय
बरं तुम्ही त्यांना पाहिले ना बायाला पैसे
हा
शंभर टक्के.
देतानी?
पैसे देताना पाहिलं
काय पुरावा आहे तुमच्या दोघांकडं?
पुरावा
गाडी बसून जाणार होते पण आम्ही गेलो तिथं.
पुरावा आहे का?
आपल्या नोटा कुठे रे?
आम्हाला पुरा
ताब्यात दिले आम्ही, पिलो नाही तर एक एक उरली होती नाही,
हा पैसे पैसे नाही माझ्याकडे काय नाही राहिलं, संपलं सगळं.
सगळं संपलं. आमचं सांगायचं काम होत.
तुम्हाला दारू पैसे लागत होते का म्हणून आलते का तुम्ही वशील लावायला इथं घरी?
नाही नाही, आमच्या तुमचा रुपया नको आम्हाला, अजिबात नको, आम्ही अजिबात नाही.
नको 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 नको, फुकटचा आपण रुपया नाही घेत, कष्टाची घेतो, कष्ट.
अरे देवा. बरं एक काम करा, तुम्ही त्या तुम्ही बघितले ना त्यांना, परत जर बघितलं ना एक व्हिडिओ बनवून आणा, दोघाला ना हजार हजार रुपये देते.
हजार हजार रुपये
हा
अरे बघलं उठलं.
मग आणणार, आणणार म्हणजे आणणार.
हा तुम्हाला हजार देते, तुम्हाला हजार देते.
हा
जे व्हिडिओ बनवून आणीन त्याला हजार रुपये देईन.
तू चल, तू चल, मी माझ्या मोबाईल आहे, चल चल व्हिडिओ बनवतो.
चल चल आपण
ज्या बघा कोण जे आधी व्हिडिओ बनवून आणीन त्याला पहिले हजार रुपये,
दोघे बी येणार ना मग.
दोघ संघच येणार.
ज्याच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ असेल त्याला हजार रुपये देईन मी.
अहो ही काय भिकार भानांग पेणार आहे का? I पाय पेणार आहे, दोघं बी संघच येणार फोन करून.
चढाट मोबाईल चढाट चढाट.
दिसतंय
तुम्ही आमच्या पेताळपणा जाऊ नका हो. तो नवऱ्या उलस लक्ष ठेवा,
ठेवीत.
हादी बाहेर जाणार आहे ह्यो खेळ. ए अरे सांग ना,
एवढंच बंडल देतोय मला गेलं पर पैसे संपलं, सगळे संपलं.
तुम्ही दोघं ना जा व्हिडिओ बनवून आणा ना मग मला.
व्हिडिओ बनवून आणणार, पण उद्या असा टाइम येऊ शकतो
दाखवणार मी.
ती मी माझ्या टायमाचं बघा ना, तुम्ही जा.
की ती बाई तुमच्या घरी येणार आणि तुम्हाला बाहेर जाणार.
तुम्हाला लाज आहे का काय? तुम्हाला काय नाही सांगितलं तुम्ही? आणि तुम्हाला आणायला काय सांगितलं तुम्ही?
ए नाना आम्हाला नाही पुरले
कुठं ठेवलाय? आणि इथं काय करता तुम्ही?
येत ती ही होत
ते आले सांगायला मला की म्हणे तुमचा नवरा आहे ना ते कोणत्या बायाला पैसे देते म्हणे मेडिकल वालीला. मा नवरा नाना तसं करीन का कधी जिंदगीत तरी?
नाना. ए नाना खरं आहे का खोट? व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ लागण्यापेक्षा पुरावा इथं लगेच.
हे बेवड्यांचं मला काय खरं वाटत नाही.
पुरावा एवढा मोठा ना
हा
तुम्हाला वाटतं का ते मानावर तसं करीन म्हणून?
नाही नाही, दिले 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 त्यांना प्यायला
किती सज्जन.
आता
पैसे दिले, ते मला बी दिले ते प्यायला.
मी काय म्हणलं होत,
ह्या भाडेखाऊनी पिण्याऐवजी इकडे येऊन धिंगाणा मांडलाय सगळं.
मला नाना खरं लागत,
अर्धा शिरड मला
नाही त्यांनी पैसे दिलेत म्हणजे मी होतो समोर, मा नाव सांगू नको नाही तर ते माझ्या मागे लागणार.
आपण तसा माणूस नाही. ए नाना मी खरं सांगितलं का नाही?
आता तुम्ही गपचिप चला का
आता आमचा आमचा
तुम्हाला ठेवलंय,
तुम्ही निघा आता आता चला तिकडे उसा.
जातो आम्ही मग. हा.
अरे पण तुला अक्कल पाहिजे ना, थोडं नवऱ्यावर लक्ष ठेवायचं.
आता नवऱ्यावर लक्ष कसं ठेवायचं मी?
काय करतोय काय नाही रोज तुला कळायला पाहिजे.
आता का त्याच्या मागे हिंडू का त्या माणसाच्या? मी घरचं बघू का त्या माणसाच्या मागे हिंडू? सांगा बरं नाना तुम्ही.
अरे घरचं बघू पण माणसाच्या धडधड बायांना पाच पाच दोन दोन हजार रुपये देतोय आणि लफड दिले कस काय?
पण दिलं कस काय, मला तेच विचार पडलाय.
मला सांग, तो रोज पाराव काय करतो तिथं मेडिकल पुढे?
बाई काय माहिती, मला म्हणले जोडीदार असतात मग बसायला चाललो म्हणे.
कोण असतो जोडीदार?
आता मला काय माहिती, मला वाटलं तुम्ही असता आणि हे हे बिवडी चिवडी असते.
तू बघत नाही त्याला रोज? नाही तू रोज बघत नाही त्याला?
मी काय जाऊ तिकडे बघायला, आता घरची कामच नाही होतात मला.
अरे रोज तिथेच बसलेला असतो ह्यो.
बाई देवा,
आणि त्या दिवशी साड्या दुकानातून दोघ जण बाहेर पडले माझ्या देखता तीन तीन हजाराचे. मी ते याला विचारलं, म्हणलं किती रुपये साड्या घेतल्या? तीन तीन हजाराच्या दोन साड्या घेतल्या.
अयो बाबा बाबा बाबा, आता ते लय अवघड झालंय.
मी जातो भाऊ मानव नुकसान तिकडे तुम्ही तुमचं
बर ऐका नाना, काय करू मी त्या माणसाला असं
चोपना धरून तू काय टेन्शन घेते? एकदा चोपला परत गेलाच नाही पाहिजे.
तसं करू म्हणता?
हा
बरं आता येऊ द्याच घरी, बघतेच.
मी जातो आता.
हे काय बाई माणसाला अबदा सुचली बाई, काय बाईचा नाद लागला. एवढी चांगली बायको असताना कशाला बाईचा नाद करावा बाई, मी म्हणते पण देवा परमेश्वरा बाई संसार वाचव रे.
तू एक काम कर, तुला मी आणखीन परत एक सांगतो, बापाला फोन कर पाहिला, माझ्याकडे हाय नंबर लावू का?
हा हा लावा बरं, मी पण मोबाईल घरी विसरली.
त्या बापाला फोन कर, बापाला बोलून घेते, बापच चांगला चुपीन तो त्याला.
लावा लावा लावा, माझ्या बापालाच बोलून घेते खरंच.
मीच बोलतो. अहो अण्णा कुठं आहे? हा मीच बोलतोय. जावाई तुमचं जावाई गेला असेल गावात, जावाई नाही मला माहित, पण जावाई नाही खेळ मांडलाय बाबा. एका बायाच्या नादी काय लागलाय, तिला पैसे काय देतोय, तिच्या मागे हिंडतोय काय, तिला क दुकानात काय नेतोय, साड्या काय घेतोय, पोरगी काय करणे इथं. इथं या ना तुम्ही जरा तिच्याकडे बघायला, लवकर या. गावातून यायला दहा मिनिटं लागत आहेत का? या लवकर घरी या डायरेक्ट, या लवकर लवकर या.
घरी या म्हणा, घरी या. हा
ठेवू का? आलंय तो म्हातारा येऊ राहील, चल.
बरं झालं. हा अण्णाला कवाच अण्णा
काय झालं पोरी? रडू नको, रडू नको, गप. कुठे जावाय कुठे मला सांग.
मी कोणत्या बायाला पैसे वाटत येऊन राहिले.
तू थांब, रडू रडू नको तू, फक्त त्याला येऊ दे आता. असा निपचितो ना धरून या सासऱ्याचा इंगाच दाखवितो त्याला आता. पोरीला तारा देतो काय माझ्या बाया फिरवितो नाही का?
वाट
येऊ दे, येऊ दे त्याला.
वाटलं झालं माझं.
गप गप गप, रडू नको तू, रडू नको. त्याला फक्त येऊ दे इथं माझ्यापाशी, मग त्याला दाखवितो मी कस काय ती.
तुम्ही चांगला नवरा बघून द्यायचा होता ना मला.
मला काय माहित असल्या उलट्या काळजाचा निघन ह्यो. चालबाज निघाला, चालबाज. माझ्या माग असा तारा देतो काय पोरीला. येच म्हणावा आता तू. तू काळजी नको करू, थांब जरा, तू रडू नको.
मामा तुम्ही कधी आले?
लाज वाटते का जावाई? हा,
हे काय रडत गेलं काय कोणी?
अण्णा
माझ्या पोरीला तारा देण्यासाठी मी लग्न करून दिलं होतं काय?
काय झालं? कसलं त्रास झाला तुला? ऐ?
हा, कोणची बाया घेऊन फिरत होते तुम्ही?
कशाची बाया आणि काय आता हीच बाया, दुसरी कुठली बाया आता?
मग ही काय सांगते मग?
अहो अण्णा ती मेडिकल वाली बाय आहे कोणती, तिला पैसे दे देणार हे.
काय काय भानगड काय? हा,
अरे कुणी सांगितलं तुला काय कळत का?
मला सगळ्यांनी सांगितलं इथल्या लोकांनी येऊ येऊ घरी.
काय सांगा ना तुम्ही बघू शकता.
काय उद्योग चालले तुमचे?
अण्णा तुम्हाला फोन केलता का नाही सांगा.
हा, मला फोन आला तो हिचा.
गावातून फोन केलाय अण्णाला पण.
काय चाललंय काय तुमचं नेमकं?
अहो नाही राहतच आता रोज रोज आणि बाया कामाला,
तुम्हाला सांगतोय, मला ज्या डोळ्याने तरी मी बघितलं नाही, जर दिसलं असतं
ती बाया
माझ्या अंगाला का हात लावू तुम्ही दुसऱ्या
ना तिथंच हाणलं असतं.
कामाला आलती ती बाया, तिचा पगार नको द्यायला.
बायांच्या मागे येणार. खोटं बोलत तुम्ही.
काय बनव अहो ते
मग खरं असल्याशिवाय ती म्हणते काय?
लेबर कामाला आल्यावर पैसे द्यावा लागत का नाही? मग आता फुकट काम करते.
मेडिकल वाली बाया कशाला कामाला येईन आमच्या इथं?
हा, कस काय येईन ती मेडिकल वाली?
तिची तिची उधारी
तुम्हाला वाटलं काय तिच्या माग कोणी नाही? मी आहे.
हे बघा, हे बघा, यांनी दोघांनी पण सांगितलं, यांनी बघितलेलं प्यायला पैसे दिले.
हा, नीट करीन मी, नीट. ए ए थांब, इकडे ये.
मामा राम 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 राम.
खरं सांगा ह्या. हा, राम राम.
काय
तुम्हाला प-
ए
अहो अण्णा,
ही ही काय भानगड आहे? ही कोण बाय घेऊन फिरत होती जावाय आमचे?
अहो अण्णा यांना आहे ना दहा रुपयाला पैसे
दिले.
बंडल
गेले तुला ऐकत
त्या बायाला काय भानगडी जावाय,
अहो तुम्ही
हा तुम्ही हा हे कसलं काय सांगत
त्या बायाला पैसे कुठून दिले? कशाचे पैसे दिले?
आम्हाला प्यायला पाहिजे.
हा
समजून सांग तुझ्या बापाला साडी आणतो एक नंतर.
लय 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 जास्त झाले काय तुम्हाला? उठा आलाय काय?
मला नको साडी बिडी, खोटं बोलू नका माझ्या संग.
तू तू इतक्या दिवस सहन कशी करती? हा
आजच खोटं बोल, मला नका खोटं बोलू, नको मला नको तुमचं काय बेतलं.
काय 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 आम्ही दाखवताय तुम्ही? हा खर खरं सांगा, माझ्या लेकीला जर त्रास झाला ना, माझ्या इतकं वाईट नाही जावाई.
हा मीच नाही आता ती बायकोला तिला तिला ए, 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 काय सांगत
हे बघ, जावाई गेला उडत, लेकी जर रडली ना माझ्या काळजात पेताळाचं काय?
अहो नाही पेत्रच ऐकून माझ्या माग लागले मामा तुम्ही काय
हे तुम्हाला कोणी पाजली?
किती वगाळ झाल्या वहिनी
तुम्हाला पाजली कोणी सांगा मला. हा लय लय पैसे झालेत काय?
अहो, अहो, नाही ये
हा लय लय वाटत काय? लय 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 पैसे झालेत, लय लय झालं पैसे. हा काय काय वाटलं काय तुम्हाला?
अहो, नाही पेतळच ऐकत. अरे सांग तुझ्या बापाला समजून.
मामा
तुम्ही बाय
रे गप.
हे सगळं सगळं खरंय
हिंडतात.
अरे नाही ना
खरं
हा
खरंय सगळं. गप.
तुला वा नाही
हे बघा, ए तू गप रडू नको.
आम्हाला काय बोधम देतो.
रडत असतेत का? असं गचुंड धरून खाली पाडायचं, मुंडीच्या काठी बसायचं, द्यायचं काय तवा?
वहिनी किती मोठ्या
काय सांग
आपली
होत्या.
ओके
मर्दाची खानदान आहे.
काय कालवा लावलाय काय कालवा लावलाय
दादा, नाना पण आले, नाना पण आले.
अहो या जावाय खुशाल बाया फिरवितोय बाहेर.
मग तुम्हाला काय फोन लावला तुम्ही?
हा यांनी सांगितलं होतं मला येऊन.
अहो, याने पर लाज सोडून दिली माहिती आहे का तुम्हाला?
हा लाज वाटते का?
नाही नाही त्याला हाण नका, हाण नका तुम्ही.
आता ही खोटं सांगत आहेत का?
मी काय पेलेलं नाही आणि हे दोन बेवडे बी पे खोटं बोलत नाही.
समज घाला मामा, समजदार सांगा.
तर एवढा मोठा चांगला माणूस आहे, दहा पंचवीस पाच पंचवीस माणसं तर काय बाजू रेटायची?
अहो नाना जरा बाजू रेटवा माणसाची तर काय
नालायक माणसाची काय बाजू रेटायची?
आता बायको माझी द्या का पाठवून मग.
पाठवून नाही, उलट घेऊन जा. काय खरं नाही तुम्हाला सांगतो.
हो, हो.
नाही घेऊनच जाणार आहे मी आता तिला, कशाला ठेवू?
अख्खा प्र
आम्ही दुसरी आणि तुला
आता नाही काय
अण्णा, ओ अण्णा, अख्खा
हा
ए आणायची का तुला ती?
प्रपंच. अय अय बेवड्यांनो गप
लगेच घेऊन
I, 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 यार तू ऐक ए बाई.
बसा. अय तुम्हाला सांगतो, पुरीची काही चुकी नाही.
अरे
किंवा माणूस इतका नालायक आहे.
अण्णा मला ना राहायचं माणसं म्हणजे मला यायचं.
थांब जरा दोन मिनिटं.
नाही तू चलच आता माझ्या संग, तू एकटाच राहता इथं, गरज नाही जावायची आम्हाला.
थांबा कसं करू राहिलं?
चल.
जसं
शेजारी गेल्या दुसरी वर लगेच आठवण येणार.
दुसरी आणली ना
अरे दुसरी तयारच ठेवली त्यांनी, आण म्हणावा दुसरी
हा.
अहो बायको लग्नाची महत्वाची असते,
कशी आणतो बघू.
मामा तुमची
बाहेरच तर काय मला काय कळलं
मग तुला कळत नव्हतं का आधी?
नका देऊ.
झालं आता नाही करत.
एक काम करा,
हा मग काय नाही म्हणतो, आता म्हणतो झालं झालं चुकून.
आता आता हे आहे.
असल्या चुका करायला बारीक आहे का तू?
पड सासऱ्याच्या पाया,
हा
हा, पडतो ना पडतो.
मी समजून समजदार शिक.
I I पाय मामा एवढं ए
हा बरं, एवढ्या वेळेस सोडा,
जाऊ द्या.
आता परत नाही परत
मी तुम्हाला बाकी काय करायचं.
मग आता तुमच्यामुळे मला बघायचं येतं बर का.
हा एवढ्या वेळेस सोडून द्या, बाकीचं बघ.
पुरी पिशवी घरात ठेव.
अरे तू जर इथून गेली तर ती इथं येईन बाबा.
वहिनी
हो एवढ्या वेळेस ऐकायचं आता नाना सांगतेत म्हणून, नाही तर जावायला बघितलंच असतं आता.
इथं एवढं मोठं सोडून जायला का येडाची काय पण.
वहिनी तीच एवढ्या मोठ्या होत्या.
परत असं केलं ना की लगेच सांगणार, पैसे घेऊन जायला.
आता तुम्ही ऊन सरळ तर उभे राहा नीट जरा.
ना ना देवासारखा पावला बनायचं वाटूनच झालं प्रपंचाचं.
आता एक काम करा अण्णा, एवढ्या वेळेस माफ करा, कोणी चुकत दोन मिनिटं ऐका,
आता आता परत नाही.
ए
माणूस आहे शेवटी.
ना
नाही आता मी पालतीवरच राहणार आहे जावायच्या, बघू कुठं काय कुटाणा करतो.
पण आहे ना, पण तो बी चुकत. तुला एवढी मोठी सोन्यासारखी बायको असून तू कायला मागे लागत होती तिच्या?
पाडला चुकून वाकडा पाहू आता काय
अरे ती मला एक सांग, किती जण ती किती जणांना फसवलंय तुला माहिती आहे का?
बघा बघा आमचं खेळ.
अरे या गाड्या घोड्या, ती गाड्या घोड्या तुला राहायला घर आहे का?
वाटोळ झाला असतं ना पार.
तिच्या घरी दोन मजली इमारत आहे.
आरती बाई आज कोणाच्या हातावर आलेली नाही, तिने फक्त पैसे घेऊन लोकांना लुबाडलं, एवढं ध्यानात धर. आणि घरची लक्ष्मी असून आहे ना दुसऱ्या बाईच्या नादी लागावं नाही माणसाने, एवढं ध्यानात धर.
नाही नाही, आता ते चुकलंच ना, चुकलंच चुकलं झालं घोटाळा काय आता ते.
हा
घे आणू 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 आणून घे.
तू का हानी ना पुढे जाऊन जा,
त्याला लुक
नको त्याला आणून द्या.
तुला पाजलेली आहे त्यांनी.
नाही त्यांची
अरे ऐका ना आता जरा.
अहो ही का माहिती होत का तुम्हाला?
अय अय चला आपलं
आम्ही
आम्ही सांगितलं आहे.
अण्णा आता समजून सांगा तुम्ही जरा, आम्ही जातो.
सांगितलंय.
ए, चल रे, हो पुढे.
अ, नाही, तुम्हाला राहिली.
मला नका माफी मागू, हिला माफी मागा चुकलं म्हणून.
चुकलं आता नाही परत बानगडीत पडणार. हम्म? तुझ्या बापाला कोंबडी फिंबडी कापी का काय जेवाय घाला आता वाटलं. हम्म?
ऐक आता एवढ्या वेळेस जाऊ दे, आता बाहेरची पाहुणे मंडळी सांगत आहेत सगळे,
झालं चुकलं झालं तर अजिबात नाही, अजिबात नाही.
पण परत असं जर दिसलं ना तर माझ्या इतकं वाईट नाही कोणी.
या या चहा पाणी पाजला का?
चला.
कापशील का कोंबडी? चल जेवून जा आता, झालं गोठाळा आता नाही होणार परत.